चला आज सुरुवात पसाऱ्यापासून करूया. पसारा काही नाही आहे, फक्त बेडरूममध्ये थोडासा मला स्वानंदीला खेळण्यासाठी स्पेस पाहिजे होता, तर तोच करण्यासाठी बेड जो होता तो व्यवस्थित, म्हणजे आधी पण व्यवस्थितच होता, पण त्या बाजूचा काढून या बाजूला लावायचा आहे. आणि एक वर्ष झाले एकाच जागेवर होता बेड, तर बघा किती सारा धूळ निघाला त्याच्या खाली. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. घरामध्ये काहीतरी चेंजेस चेंजेस केलेले आहेत मी, आणि ते काय सांगते. आणि इकडे बघा पिल्लू खेळत आहे हॉलमध्ये <laughs> आणि बेडरूममध्ये केलेले आहेत चेंजेस, कारण आता आम्ही बेडरूममध्ये शिफ्ट होतो आहे. आतापर्यंत आम्ही इकडेच झोपत होतो, म्हणजे झोपत उठत म्हणजे सगळंच काही आमचं तिकडेच होतं, कारण तिकडे कूलरला वगैरे लावता येते, इकडे काही एवढं लावता येत नाही, म्हणून आम्ही इकडे काही येत नव्हतं एवढं. आणि बघा इकडे मी काही चेंजेस केलेले आहेत. हे बघा इथे जो दिवा हे होता, बेड होता, तो असा केलेला आहे. तर बघा हा जो बेड मी असा लावलेला आहे तो आधी असा होता आणि आता असा लावलेला आहे. त्याच्या मागचं कारण सांगते तुम्हाला. इथे फ्रीज आहे, हा पण फ्रीज मी हलवणार आहे, किचनमध्ये नेणार आहे, तिकडे तिकडे ठेवणार आहे. आणि हे बघा रूममध्ये इथून एंटर झालं ह्या गे दरवाजातून, तर असा होता आधी, तर मी असा करून घेतला, कारण इकडे थोडीशी अशी स्पेस सुटला. हा स्पेस सुटण्यामागचं कारण म्हणजे <laughs> आम्हाला आता इथेच खेळावं लागत जाईल. आणि इकडे अशी छोटीशी अशी जागा आहे आणि इथे खूप छान अशी खिडकी आहे, याच्यामधून खूप चांगली अशी हवा येते. इथे यांचे कपडे हँगरला लटकवलेले आहेत. आणि आता आम्ही इथे का राहणार आहोत त्याच्या मागचं कारण सांगते तुम्हाला. कारण आई आता गावाला जाणार आहे आणि तिकडे कसं पाणी वगैरे येते, तर हॉलमध्ये वगैरे मला काही आवाज वगैरे येते विजांचा, तर बाळ कसं उठू शकते, म्हणून आम्ही इकडे शिफ्ट झालेलो. आतापर्यंत उठलं असतं तर आई ॲडजस्ट करत होती आणि आता तर मलाच ॲडजस्ट करावं लागतं. आणि इथे खिडकी असल्या कारणानं काय होते, मला जर व्हिडिओ वगैरे शूट करायचा असला तर मी जर इथे बसली आणि इकडे खिडकी आहे तर छान असा नॅचरल लाईटमध्ये खूप छान असा व्हिडिओ शूट होतो. आणि इथे अशी छान अशी स्पेस पण सुटलेला आहे असा असा. आणि याच्यामध्ये जायला पिल्लूला खूप आवडते, याच्यामध्ये जाते आणि निघते, याच्यामध्ये जाते आणि निघते. आणि हो, आनंदाची बातमी ही आहे की पिल्लू <laughs> रांगायला लागली आहे, खूप छान अशी रांगते ती आता, जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात रांगते. आणि अशा प्रकारे चेंजेस केलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की पावसाळ्याची भया इकडे भरपूर प्रमाणात लाईट जाते, म्हणजे दिवसातनं एक दोन वेळा तर जातेच जाते, कारण की पाऊस येतो तर विजांमुळे लाईट जाते. तर इथे छान अशी खिडकी असल्या कारणाने काय होते, छान अशी हवा चालते इकडून, खूप छान आहे बघा. आताही खूप हवा येते, कूलरसारखी हवा येते. आणि म्हणून मग बेडरूममध्ये कसं हवा वगैरे येत नाही लाईट नसली तर, तर मग बाळाची चिडचिड होते, म्हणून इकडे छान असा स्पेस तयार केला. आणि खूप सुंदर मला करमत आहे इकडे आता खूप दिवसानंतर, कारण आधी जेव्हा आम्ही प्रेग्नेंट वगैरे होतो तेव्हा आम्ही इथेच राहायचो बेडरूममध्ये, तर आता परत शिफ्ट झालेला.
तर खूप छान वाटत आहे. आणि हॉलमध्ये जास्त काही नाही आहे आता. तो बेड होता तो इकडे घेऊन आलो आता. आणि परत न्यायचा म्हटल्यावर आणखी तो उघड खोला वगैरे लागते, कारण खोल फिटिंगचा आहे आमचा बेड. आणि जास्तीचं जेवढं काही सामान होतं मी सगळं या बॉक्समध्ये टाकून दिलं, बेडच्या सगळं बॉक्समध्ये टाकून दिलं. आणि बस अशी केलेली आहे चेंजेस. आता आई उद्या जाणार आहे तर मला <laughs> टेन्शन आलेलं आहे आधीच की कसं होणार काय होणार. तर बघू, अग्निपरीक्षाच आहे माझी तर, पण सगळं काही छान होणार असं काही नाही. आपलं बाळ आहे तर आपल्याला सांभाळायला सांभाळावं लागणार आज ना उद्या, तर तशी तयारी आहे माझी. पण चला आता काय होते तर पुढे बघू. पिल्लूला खेळायला जायचं म्हणते तर चला आता पिल्लूला खेळायला घेऊन जाते. तिकडे खेळत आहे मॅडम. बाय पिल्लू, बाय बाय का बाय बाय. <laughs> चला फिरायला. जेव्हापासून स्वानंदीसाठी सायकल घेतली तेव्हापासून स्वानंदीला राईट साडेपाच सहा वाजले संध्याकाळचे की तिला फिरायला जायचं असतं आणि सायकलवरती बसूनच फिरायचं असतं तिला. छान खूप एन्जॉय करते ती. आणि भरपूर असे मित्रमैत्रिणी आहेत तिच्या खाली गेल्यानंतर. आम्ही सेकंड फ्लोअरवरती राहतो तर खाली खूप सारे मित्रमैत्रिणी आहेत आणि खाली गेल्यानंतर खूप ते तिला तर खूपच करमते त्या लहान मुलांना बघून. ती खूप लहान मुलांना बघून एन्जॉय करते. आणि आम्ही गेलो होतो जानूच्या घरी. ही आहे जानू आणि तो आहे ओम आणि ही आहे त्यांची मम्मी. आणि ही बघा जानू स्वानंदीच्या सायकलवरती बसली होती आणि आम आपली स्वानंदी जी आहे ती तिच्या घोड्यावरती बसली होती बघा. आणि जेव्हा सायकल नव्हती तेव्हासुद्धा माझी स्वानंदी जानूच्या घोड्यावरती बसायची. आणि तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की स्वानंदीसाठी काहीतरी आणायचं, म्हणून त्या कारणानेच आम्ही सायकल आणली. आणि जानू पण खूप एन्जॉय करत होती. जानूला पण <laughs> स्वानंदीच्या सायकलवरतीच बसायचं असतं. ती पण खूप छान अशी एन्जॉय करते. आणि बाहेर गेल्यानंतर तर मॅडम इतक्या छान राहतात, खूपच किरकिर चिडचिड रडणं वगैरे सगळं विसरून जाते. आणि घरात आल्यानंतरच सगळं काही चालू होतं. आणि ह्या आहेत तिथे राहणाऱ्या आजी, म्हणजे यांचंच आहे ते घर. आणि जे जानूची आई राहते रेंटनी. आणि घरी आल्यानंतर मग तिचे स्वानंदीचे बाबा आणि स्वानंदी खूप छान असं पुस्तक वाचत होती, तुम्ही बघू शकता. आणि ती खूपच एन्जॉय करत होती, तिचे बाबा वाचत होते आणि ती खूप एन्जॉय करत होती आणि एकसारखी बघत होती. तिथं खूप छान वाटलं की तिला खूप छान असं आवड वाटली पुस्तक वाचण्याची, तर छान वाटलं. आता तिच्या वडिलांना म्हणावं लागेल की रोजच आता पुस्तक वाचून दाखवत जा तिला, म्हणजे जेणेकरून तिला सवय होईल. आणि खूप सारे पुस्तकं माझ्या भावाने तिच्यासाठी फ्लिपकार्टवरनं ॲमेझॉनवरनं बोलावलेच आहेत, नाहीतरी दहा पंधरा पुस्तकं झाले आहेत तिच्याकडे तसे तर <laughs> एवढी छोटी असून ती. आणि खूप छान अशी ती त्याच्यावरचे चित्र वगैरे बघून तशी पण चित्र वगैरे बघतेच म्हणा त्या पुस्तकांवरची, आणि छान क्वालिटी आहे त्या पुस्तकांची. मी तसा रिव्ह्यू तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे त्या पुस्तकांचा. खूप छान कहाण्या आहेत त्याच्यामध्ये, अकबर बिरबल, आणखी आजीच्या, कोल्ह्यांच्या, मगरच्या खूप साऱ्या आहे. स्वानंदी पुस्तकं बघते बघते आणि तोंडात पण घालते थोडेफार. त्यांचे प्रश्न असतात की मी स्वानंदीला काय देते जेवायला. जेवायला मी तिला भरपूर देते. फ्रूट्स असतात, भाज्या पण देते काही, आणखी भरपूर काही देते. आणि मी काही तिच्यासाठी पावडर बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे सत्व बनवून ठेवलेलं आहे, जे की या डब्यांमध्ये ठेवलेलं आहे. बघा, याच्यावरती लिहिलेलं आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवेलच पुढे. मी तिला मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे की मी पिल्लूसाठी म्हणजे स्वानंदीसाठी काय काय जेवायला, म्हणजे तिचं जेवण काय काय आहे आणि तुम्ही काय काय देऊ शकता आणि काय काय नाही देऊ शकत, याचा मी सेपरेट व्हिडिओ करणारच आहे. आता थोडीशी गडबड होती म्हणून नाही करू शकली, आता नक्कीच करेल. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thanks for watching. Thank you.